दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
19 जुलै 2023 रोजीच्या काळरात्री इर्शाळवाडीची भयानक दुर्घटना घडून 84 जणांचा मृत्यू झाला होता. आज या दुर्घटनेला एक वर्ष पूर्ण होत असताना मृत्युमुखी पडलेल्या वारसांच्या नातेवाईकांच्या अश्रूंचा बांध फुटला. त्या काळरात्री इर्शाळवाडीचा डोंगर कोसळून भूस्खलन झाले. 84 जणांचे जीव मातीत गेले. 83 जनावरे दगावली. 39 घरे आणि 7 गुरांचे गोठे यांची हानी झाली. या दुर्घटनेला आज एक वर्ष पूर्ण झाल्याने तात्पुरत्या कंटेनर हाऊस येथे बांधण्यात आलेल्या सभागृहात श्रद्धांजली अर्पण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मृतांच्या आठवणींनी नातेवाईकांना अश्रू अनावर झाले होते. यावेळी 84 जणांचे सामुदायिक वर्षश्राद्ध करण्यात आले. आपल्या मृतांच्या आत्म्याला शांती व समाधान मिळावे अशी प्रार्थना करताना सर्वांनाच अश्रू अनावर झाले होते. यात जी 22 बालके आपल्या आई बाबांना मुकले आहेत त्या मुलांच्या समोर दुःख आणि दुःखच दिसत होते. शून्य नजरेत ही मुले अग्निकुंडाकडे पाहत होती. यावेळी आलेल्या नातेवाईक, मित्रपरिवार यांच्यासह शासकीय अधिकारी, कर्मचारी यांनाही दुःख अनावर झाले होते. असा प्रसंग कुणाच्याही जीवनात नसावा अशी प्रार्थना करताना सर्व दिसत होते. सध्या ही कुटुंबे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 चौक हद्दीतील डायमंड पेट्रोल पंप येथे कंटेनर हाऊस मध्ये राहत आहेत. लवकरच नवीन पुनर्वसन घरात राहण्यासाठी जातील असे उपविभागीय अधिकारी अजित नैराळे यांनी यावेळी सांगितले. यावेळी उपविभागीय अधिकारी अजित नैराळे, तहसीलदार आयुब तांबोळी, अप्पर तहसीलदार पूनम कदम, उपअभियंता प्रशांत राखाडे, अपघातग्रस्त मदत टीमचे गुरुनाथ साटेलकर व त्यांची टीम, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, समाजसेवक सचिन ओसवाल, चौक सरपंच रितू ठोंबरे, विस्तार अधिकारी शैलेंद्र तांडेल, पोलीस निरीक्षक मोरे, मंडळ अधिकारी अशोक सुसलादे, तलाठी मुग्धन कावरके, अभिजित हिवरकर, पामपटवार, ग्रामविकास अधिकारी SP Jadhav, मृतांचे वारस व नातेवाईक, मित्र परिवार, विविध विभागाचे शासकीय अधिकारी, कर्मचारी, चौक ग्रामपंचायत सदस्य, सेवाभावी संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. lokshakti लाईव्हसाठी अर्जुन कदम, चौक.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.